नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. हे तुम्ही बघू शकता, ॲव्होकॅडो फ्रूटचं झाड आहे. आज आपण ॲव्होकॅडो फ्रूटची लागवड करणार आहोत. तर आज आपण आलेलो आहे संदीप फोके सरांच्या शेतामध्ये. आज आपण ॲव्होकॅडो फ्रूटबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत, जसं की लागवड कशी करायची, दोन झाडामध्ये अंतर किती पाहिजे, दोन लाईनमधलं अंतर किती पाहिजे, याला मार्केट भाव आहे का, महाराष्ट्रामध्ये कोणत्या मार्केटमध्ये ॲव्होकॅडो फ्रूट मिळतं, या फळाची लागवड केल्यानंतर याला किती दिवसात फळं लागतात, आरोग्यासाठी याचे काय काय फायदे आहेत, लागवड केल्यानंतर या झाडाची लाईफ किती आहे हे पण जाणून घेणार आहोत. साठी माती कशी पाहिजे, माती परीक्षण करावं लागतं का, महाराष्ट्रामध्ये हे फळ चांगल्या प्रकारे येऊ शकतं का. ॲव्होकॅडो या फळाची महाराष्ट्रामध्ये बीडमध्ये लागवड झालेली आहे. तर ते बीडचे जे सर आहेत परमेश्वर थोरात सर, ते आपल्याला इथं सहकार्य करण्यासाठी, गायडन्स करण्यासाठी आलेले आहे. तर आपण पूर्ण माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ॲव्होकॅडो फ्रूटची सगळ्यात पहिली लागवड केलेले शेतकरी आणि ते सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन पूर्ण शेतकऱ्यांना ॲव्होकॅडो फ्रूटची लागवड कशी करायची या सर्वाबद्दल ते माहिती देतात, गाईड करतात. त्यांची स्वतःची नर्सरी आहे आणि महाराष्ट्रातले ते सर्वात मोठे ॲव्होकॅडो शेती करणारे शेतकरी आहे. तर सर्वात प्रथम आपण त्यांच्याकडून त्यांचा परिचय जाणून घेऊया. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव परमेश्वर आबासाहेब थोरात. मी राहणार शिवणी, तालुका जिल्हा बीड. या ठिकाणी माझी बीड ठिकाणी 10 किलोमीटर अंतरावर बीड परळीमध्ये रोडला माझी ॲव्हॅकडोची बाग आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा माझी छोटीशी ॲव्हॅकडोची नर्सरीसुद्धा चालू केलेली आहे.
तर आज आपण आलेलो आहे वरुड काजी, सुलतानपूर, छत्रपती संभाजीनगर येथे. हे जे शेत तुम्ही बघू शकता हे संदीप फोके सरांचं आहे. संदीप फोके सरांना आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना गायडन्स करण्यासाठी परमेश्वर थोरात सर आलेले आहे. तर आपण सांगून त्यांचा परिचय जाणून घेऊया.
माझं नाव संदीप फोके आहे. मी वरुड काजी इथं आमचं गाव आहे. इथं राहायला मी छत्रपती संभाजीनगर इथं आहे आणि शेतीमध्ये जर आवड असल्यामुळं 18पासून मी याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालो आणि त्याच्यामध्ये आज माझ्याकडं सीताफळ झालं, ड्रॅगन फ्रूट झालं, असे वेगवेगळे मी प्रयोग करत असतो. आता रिसेंटली मला मार्चमध्ये मी सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. ॲव्होकाडोचे प्लांटेशनसाठी मी इंटरेस्ट आल्यानंतर मी सरांना इकडं बोलवून घेतले. आज माझ्याकडे इथं 2 एकरचे प्लांटेशन इथं चालू आहे.
तर सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲव्होकॅडो फ्रूट लावण्यासाठी माती कशी पाहिजे?
ॲव्हॅकडो लागवड करण्यासाठी आपण हलकी, भारी आणि मध्यम प्रकाराची जमीनसुद्धा निवडू शकतो, पण जेणेकरून 100% जमिनीमध्ये मुरूम नसला पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये जी पावसाचं पाणी येतं आणि ते पावसाचं पाणी एकत्र होणारी अशी एक पावसाच्या पाण्याने जमीनमध्ये साचणारं एक अशी प्रकारे दोन प्रकारची जमीन आपल्याला नसली पाहिजे. नंतर जर हलकी, भारी, मध्यम सर्व प्रकारची जमीन चालते आपल्याला.
अच्छा, लागवड करण्याच्या अगोदर माती परीक्षण महाराष्ट्रामध्ये करण्याची गरज आहे तुम्हाला असं वाटतं का?
आता ऑनलाईनचा जमाना आहे, इंटरनेटची सुविधा आहेत. त्याचबरोबर जर शेतकऱ्यांना जर वाटत असेल तर आपण अवोकॅडो लागवड करायच्या अगोदर आपण माती परीक्षण करणं गरजेचं आहे किंवा पाणी परीक्षणसुद्धा करणं गरजेचं आहे. अशा शेतकऱ्यांनी आपल्या सुविधेनुसार जर मनातल्या जी काही शंका असतील ती आपण 100% माती परीक्षण करू बी शकतात आणि जर त्याच्यामध्ये जर वेळ भेटला तर त्यांनी करूनच घेतलं पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये जर आपल्या शेतामध्ये जे अडीअडचणी आहेत त्या निर्माण होणार ते होणार नाहीत आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये जे कमी आहे ते आपण खतं, औषधे आणि ह्याच्या लिक्विड आणि सेंद्रियच्या माध्यमातून आपण ते शेतीचा पोत भरून काढण्याचं काम करू शकतो.
तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं तर भरपूर असा भाग आहे की तो दुष्काळी भाग आहे, जसं की पाण्याची कमतरता आहे. तर ह्या फळाला पाणी कसं लागतं?
जून जुलैमध्ये लागवड करणं गरज आहे ॲव्होकॅडोची. त्यानंतर पाणी पावसाच्या पाण्यावर आपण लागवड केल्याच्या नंतर जून, जुलै, ऑगस्ट आणि जानेवारीच्या नंतर हळूहळू पाणी कमी होत जातं आणि टेम्परेचर वाढत जातं. त्यासाठी आपल्याला टप्प्याटप्प्याने आवश्यकता एक झाडाला कमीत कमी जून जुलैनंतर जानेवारी फेब्रुवारी या कालावधीच्या नंतर आपल्याला टप्प्याटप्प्याने पाणी 4 ते 5 दिवसाला 10 ते 15 लिटरची आवश्यकता आहे. जास्त पाण्याची गरज नाही. ज्यावेळेस झाड आपलं छोटं असतं त्यामुळेच आपल्याला जास्त सुद्धा पाण्याची आवश्यकता नाही.
रोपाची लागवड केल्यानंतर त्याला फळधारणा किती दिवसात व्हायला चालू होते?
लागवड ॲव्होकॅडोची लागवड केल्याच्या नंतर आपल्याला 2.5 ते 3 वर्षानंतर आपल्याला फळधारणा आणि उत्पादन याला सुरुवात होते.
तर सर, महाराष्ट्रामध्ये ॲव्होकॅडो फळाची मागणी आहे का आणि त्याचं मार्केट कुठे आहे?
ॲव्होकॅडो हे मुळातच खूप महाग विकल्या जाणारं फ्रूट आहे. आता लोकल मार्केटमध्ये सध्या मिळत नाही आणि त्याचे जे भाव जे आहेत सध्या खूप महाग आहेत. एक ॲव्होकॅडोचं जवळपास संदीप सर म्हणले की 2-3 दिवसापूर्वीच त्यांनी मॉल हा 150 रुपये पर पीस त्यांनी स्वतः घेतला असं त्यांनी मला आज शेतावर आल्याच्या नंतर सांगितलं.
150 रुपये पर.
भविष्यामध्ये ॲव्होकॅडोला खूप डिमांड राहणार आहे आणि ॲव्होकॅडो हे अँटीबायोटिक फ्रूट असल्यामुळं BP, sugar, cancer असे ज्यांना आजार आहेत किंवा होणार नाहीत, खाल्लं तर होणार नाहीत आणि ज्यांना आहे त्यांना कमी प्रमाणात बरेचसा फायदा होऊ शकतो आहे. त्यांच्यासाठी ॲव्होकॅडो हे फायदेशीर फ्रूट ठरणार आहे आणि त्यासाठी त्यांना मुंबई, पुणे आणि मॉलमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मार्केट आहे.
ओके, तर आता आपण जाऊया संदीप सरांकडे. सर, तुम्ही ॲव्होकॅडो या फळाची लागवड करावी तुम्हाला असं का वाटलं?
ॲक्च्युली मी एक नवीन फ्रूटच्या शोधामध्ये होतो, जे की एक इकॉनॉमिकली पण चांगलं राहील फार्मर्सला आणि आपल्या इकडं सुटेबल राहील या क्लायमेट कंडिशन्समध्ये. तर मग इथं मी सर्फिंग करत असताना मग मला कळालं की बीडला सरांचं आहे आणि बीडचं क्लायमेट आणि इकडं आपलं संभाजीनगरचं काही जास्त फरक नाही आहे. उलट बीडचं याच्यापेक्षा हार्श क्लायमेटिक कंडिशन असल्यामुळे मग एकदा मी प्रॅक्टिकली गेलो तिथं, त्यांना बघितलं त्यांनी कोणती व्हरायटी सिलेक्ट केलेली आहे काय, आणि जे बाकीचे पण याच्यामध्ये जे इम्पोर्ट केलेले व्हरायटीज आहे तर ते आपल्या इकडं सुटेबल नसल्यामुळे ते काही काही कंडिशन्समध्ये, जसं बँगलोर वगैरे काही बेल्ट आहे तिकडे ते सुटेबल आहे, पण आपल्या इकडे ते नसल्यामुळे तर इकडं जे बँगलोर रिसर्च सेंटरवरून जे रेकमेंडेड व्हरायटी आहे, जे आपल्याला 40 डिग्रीपर्यंत, 45 डिग्रीपर्यंत आपल्याला युटिलाइज होईल, तर मग ते सरांनी मला रेकमेंड केलं आणि मी त्या हिशोबाने तिथे आता प्लांटेशनचा निर्णय घेतला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या शेतामध्ये आपण ॲव्होकॅडो फ्रूटची लागवड करणार आहोत. तुम्ही बघू शकता इंटरनल क्रॉपिंग, जसं की आता दोन झाडाच्या मध्ये जर बघितलं सागवानचे झाड आहे, तर आपण सरांना विचारू शकतो की सर, इंटरनल क्रॉपिंग हे कसं राहील?
ह्याच्यामध्ये जे आहे ते सागाचं झाड जे दिसतंय आता आता त्याच्या मधामध्ये एक आपण ॲव्हॅकडोचं झाड या ठिकाणी लावणार आहोत. त्याच्यामध्ये आंतरमशागतीचे कामं पूर्ण झालेले आहेत आणि आज आपण ॲव्हॅकडो 100 म्हणजे आता थोड्याच वेळामध्ये आपण ॲव्हॅकडोची लागवड करणार आहोत. तर जे ह्याचा जे फायदा जे आहे आपल्याला मार्च एप्रिलच्या नंतर जे सागवानाची जी पानं आणि जी सावली जी पडणार आहे आणि टेम्परेचर मार्च एप्रिलमध्ये वाढणार आहे, तर त्याचं जे सावली आणि हे बाष्पीभवनाचं काम जे होणार आहे आणि जी येणारी जी हवा आहे ती गरम ती सागाच्या माध्यमातून थंड होईल आणि ॲव्हॅकडोला बऱ्यापैकी सावली आणि वाढीसाठी फायदेशीर फायदा होणार आहे त्याच्यापासून.
तर लागवड करण्याच्या अगोदर जमिनीची पूर्व मशागत कशी असायला पाहिजे आणि दोन झाडामध्ये आणि दोन लाईनीमध्ये अंतर किती असायला पाहिजे सर?
ॲव्हॅकडो लागवड करताना 12 बाय 14वर त्याची लागवड असली पाहिजे आणि त्याला छोटासा सुरुवातीला बेड असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आंतरमशागत जे आहे बेडमध्ये जर सेंद्रिय खत, लिंबोळी पेंट आणि पोटॅश आणि बुरशीनाशकाचा काही वापर करून त्याच्यामध्ये बेड तयार करून ते बुजून घेऊन त्याच्यामध्ये एक झाड आपण लावायला सुरुवात करायला आहे.
तर सर, हे ॲव्होकॅडोचं जे रोप आहे, हे रोप किती दिवसाचं आहे सर?
हे जे ॲव्हॅकडोचं रोप आहे ते ग्रॅफ्टिंग कलम केलेलं हे 8 महिन्याचं रोप आहे. रोप म्हणण्यापेक्षा त्याला ग्रॅफ्टेड कलम असं म्हणत आहे.
आणि व्हरायटी कोणती म्हटले सर आपण याची?
जी ही variety HRI research centre Bangalore या ठिकाणी त्यांनी 42 डिग्री तापमानामध्ये महाराष्ट्रामध्ये शिफारस केलेली व्हरायटी आर्का सुप्रीम ही व्हरायटी आहे.
आणि सर, 2018मध्ये तुम्ही जी ॲव्होकॅडोची शेती तुम्ही केली, तर ती शेती चालू करण्याच्या अगोदर तुम्ही कुठं ट्रेनिंग घेतलेली आहे का?
नाही, ट्रेनिंग नाही. त्यावेळेस ॲव्होकॅडो हा विषय महाराष्ट्रामध्ये नवीन होता आणि कुणाला माहीत होतं आणि कुणाला माहीत नव्हतं. तर मला सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूबला काही प्रगतशील देशाची माहिती पाहत असताना मला इस्रायलमधील काही ॲव्होकॅडोची माहिती मिळाली आणि ते मी सर्च केली आणि पाहिली. इंटरनेटच्या माध्यमातून मला ॲव्होकॅडोची माहिती मिळालेली.
आणि महाराष्ट्रामध्ये किंवा आपण पूर्ण भारतामध्ये म्हणू शकतो की ॲव्होकॅडोची कोणती कोणती व्हरायटी आहे वेगवेगळ्या?
ॲव्हॅकडोमध्ये खूप व्हरायटी आहेत. त्या व्हरायटी पण नावाला आहेत, म्हणायला आहेत, पण आपल्या वातावरणामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कुठली व्हरायटी लावली पाहिजे त्याच्यावर अगोदर माहिती असली पाहिजे. जेणेकरून आता काही इस्रायल, जपान आणि केनियामध्ये काही जी व्हरायटी आहेत त्या व्हरायटी आपल्या इकडं येतील का हे काही सांगता येणार नाही. त्यासाठी काही व्हरायटी लागवड करावं लागतील स्वतः आपल्याला आणि लागवड केल्याच्यानंतर ते पाहिल्याच्यानंतर आपण सांगू शकतो की आपल्याकडे ही व्हरायटी येते असं आपण 100% सांगू शकतो. परंतु ही व्हरायटी इंडियन व्हरायटी अर्का सुप्रीम 42 डिग्री तापमानामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी येते.
जे शेतकरी आहेत ज्यांना ॲव्होकॅडोची शेती करायची तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
अवोकॅडो लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक माझा संदेश आहे की मित्रांनो, अवोकॅडो ही एक काळाची गरज आहे. आता पारंपरिक जी शेती होती, पहाटे उठून शेती करायचे दिवस राहिलेले नाहीत. तर त्यासाठी आता शेतात काय पिकतं आहे त्यापेक्षा बाजारात काय विकतं आहे जर हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं तर आपली ॲव्हॅकडोची शेती ही पुढं जाईल. आणि हे अँटीबायोटिक फ्रूट आहे, हे खूप महाग विकल्या जाणार आहे. कमीत कमी एक शेतकऱ्याने कमीत कमी 1 एकर तरी लागवड केली पाहिजे. जर लागवड केली तर त्यांचं उत्पादन इतर आपण 5 एकरापेक्षा ॲव्हॅकडोमध्ये 1 एकरच केलं तर आपल्याला 100% फायदा मिळू शकतो आहे. आणि जे आत्ताचा जे शेतकरी कर्जबाजारी होत चाललेला आहे ते कर्जबाजारी होणार नाही. आणि त्यांना जर ॲव्हॅकडोपासून जर 4 पैसे मिळाले तर आपला जो आजचा जे शेतकरी आहे, महाराष्ट्रातला शेतकरी हा एक गरीब कुटुंबातला आहे, तो शेतकरी आत्महत्या करणार नाही. आणि अवोकॅडो हे एक त्याला एक मोठं वरदान ठरणार आहे. आणि जास्तीत जास्त ॲव्हॅकडोची लागवड शेतकऱ्यांनी करावं ही एक माझी इच्छा आहे आणि एक माझा एक संदेश आहे त्यांना.
तर संदीप सर, तुम्ही ॲव्होकॅडोची लागवड करताय, तर तुम्ही जे शेतकरी ज्यांना असं वाटतंय की त्यांनी पण ॲव्होकॅडोची शेती करायची आहे तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल आणि तुम्ही ॲव्होकॅडोचं भविष्य काय बघता?
आता जसं बघितलं गेलं, हे टोटली आता आपल्या इकडं अवेअरनेसची गरज आहे या फ्रूटबद्दल. पण जे जे काही आपण आर्टिकल्स वगैरे वाचतो, जे आउट ऑफ कंट्रीमधून जे इम्पोर्ट होत आहे आपल्याकडं आणि याची जे न्यूट्रिशनल व्हॅल्यूमुळे याची जे डिमांड आहे मार्केटमध्ये, तर आपण एकंदरीत ते पण ॲनालिसिस केलं, ठीक आहे, लोक बोलतात ते वेगळी गोष्ट आहे, पण हे जर ॲनालिसिस केलं तर तुम्हाला आणि प्रॅक्टिकली तुम्ही जर मार्केटमध्ये जाऊन त्याचे फ्रूट्स तुम्ही जर विकत घेतले तर तुम्हाला एक कळेल की याच्यामध्ये खूप मोठा गॅप आहे डिमांड अँड सप्लायमध्ये. तर जे काही आपल्या इंडियामध्ये जर याचे अजून आता खूप सारे एरिया वाढतो आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये निश्चित खूप मोठा स्कोप आहे. आणि जे नवीन व्हरायटीज आहे याच्यामध्ये, तर हे कालांतराने अजून याच्यामध्ये अजून सुधारित होत राहणार आहे. तर तुम्ही त्याचा लागवड करून याच्यामध्ये फ्युचर एक तुम्ही निश्चित याच्यामध्ये ब्राईट तुम्हाला दिसेल. आणि यंग जनरेशन याच्यामध्ये जे आहे की तुमचं माइंड ओपन ठेवा, नवीन नवीन फार्मर्सला भेटा, सगळ्या गोष्टी तुम्ही करा आणि जे अपकमिंग आहे जनरेशन यांनी निश्चित याच्यामध्ये फोकस राहून तुम्ही केलं पाहिजे असं मला पर्सनली वाटतं. कारण आपल्याकडं शेतकरी आहे पण ते खूप मेहनती आहे, सगळं करताय, पण मार्केटमध्ये जे आहे त्या हिशोबाने जर तुम्ही लाईन अप झाला तर निश्चित तुम्हाला फायदा होईल फ्युचरमध्ये.
विशेष म्हणजे संदीप सर हे मेडिकल बॅकग्राऊंडमधले आहे, तर त्यांना त्यांचं बी फार्मसी झालेलं आहे. तर महत्त्वाचा प्रश्न त्यांना आपण विचारूयात. तर सर, ॲव्होकॅडो याचे मेडिकल बेनिफिट आणि आरोग्यासाठी हे कसं फायदेशीर ठरेल?
ॲक्च्युली याला मक्खन फ्रूट पण म्हणलं जातं. याच्यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असल्यामुळे हे हेल्दी फॅट्समध्ये येतात आणि हे हेल्थसाठी काफी बेनिफिट आहे. प्लस याच्यामध्ये काफी मॅग्नेशियम झालं, कार्बोहायड्रेट्स झालं, हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे याच्यामध्ये विटॅमिन्स आहे याच्यामध्ये, तर त्याच्यामुळं लोकांना याचा हेल्दियर जर तुम्ही कन्सिडरेशन करणार तर याला निश्चित खूप बेनिफिट आहे. आणि जे हेल्थ कॉन्शियस लोक आहे ते निश्चित याला प्रिफर करतात. याला सुपर फूड पण म्हटलं जातं. जसं ब्लूबेरीज वगैरे आहे त्याच्यामध्ये त्या कॅटेगरीमध्ये हे सुपर फूडमध्ये येते.
तर थोरात सर, मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की हे ॲव्होकॅडो फ्रूटवरती कोणकोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच्या रोग नियंत्रणासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे?
मुळातलं हे बाहेर देशातलं आणि बाहेर राज्यातलं फ्रूट असल्यामुळं ह्याचे तो सरासरी आपल्याकडे अजून रोगं जास्त नाही आहेत, परंतु थोडेसे रोगं जर आढळले तर त्याच्यानंतर आपण सेंद्रियमध्ये जीवामृताचा वापर केला चालतो, पुन्हा बायोमिक्समध्ये सुद्धा आणि NPK सुद्धा आपण त्यांना वापर करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये जर बुरशी जन्य जे रोग आले तर आपण त्यांना ट्रायकोडर्माचा सुद्धा वापर केला तरी चालतो. आणि मूळकूज जर होत असेल तर पावसाळ्यामध्ये जास्त पाणी येत असेल, मुळांना कूज होत असेल तर त्याच्यामध्ये आपण जीवामृताचा सुद्धा वापर केला जातो. आणि त्याच्या माध्यमातून NPK जे आहे ते सुद्धा आपण वापर करून बऱ्यापैकी रोग नियंत्रणास आणून घेऊ शकतो आपण ह्याच्यामध्ये.
रासायनिक खतं आणि सेंद्रिय खत या दोन्हीपैकी म्हणजे कोणतं प्रेफर केलं किंवा दोन्ही मिक्स आपण देऊ शकतो का?
आता कसं आहे माहिती का, जसं मनुष्याला आयुर्वेदाची गरज आहे आणि मेडिसिनची बी गरज आहे, तसंच झाडाला पण दोन्हीही माध्यमाची गरज आहे. ते शेतकऱ्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक आणि रासायनिकचा दोन्हीचाही वापर केला तर आपल्याला बऱ्यापैकी उत्पादन मिळू शकते.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आहे महेश राऊत सर. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की जीवामृत हे कसं बनवतात.
एक जीवामृत ही पद्धत असते, ती सहसा 7 ते 8 दिवसाची, एक आठवड्याची असते. त्यात एक प्लास्टिकचा ड्रम 200 लिटरचा, 200 लिटरच्या पाण्यामध्ये आपण 2 किलो गूळ, 5-1 लिटर गावरान गाईचं गोमूत्र, 5-1 किलो डाळीचं, म्हणजे डाळवर्गीय द्विदलवर्गीय पीक असतात त्याचं पीठ, त्याच्यानंतर अशा ठिकाणची एक 5-1 किलो माती घ्यायची का त्या ठिकाणी आपण सहसा खत वापरत नाही, काही फवारणी करत नाही, तणनाशक वापरत नाही. सहसा पिंपळ, वड, लिंब अशा झाडाच्या खालची माती घ्यायची. ती आपल्याला 7 एक दिवस भिजवत घालायची. भिजवत घातल्यानंतर त्या सकाळ संध्याकाळ क्लॉकवाईज फिरवायचे आणि ते फिरवल्यानंतर जे द्रावण तयार होईल तर त्याला आपण स्प्रे किंवा आपण स्लरी म्हणून खालून जमिनीत झाडांना आपण देऊ शकतो.
परमेश्वर सरांची ही स्वतः नर्सरी आहे आणि त्या नर्सरीमध्ये डेव्हलप झालेले ॲव्होकॅडोचं झाड आहे. परमेश्वर सरांकडून हे संदीप सरांनी हे रोप घेतलेलं आहे. तर आपण संदीप सरांना विचारू, हे सर रोप आपल्याला किती रुपयाला मिळालं?
ॲक्च्युली मी बरेच बघत होतो, तर आपल्याला जवळच जे मला संभाजीनगरपासून भेटलं आहे, तर ते बीडमध्ये सरांचं मी सर्च केल्यामुळे मी पहिले त्यांच्याकडे प्रॅक्टिकली गेलो, तिकडं त्यांच्या व्हिजिट केली आणि लकीली असं होतं की तिथं ऑलरेडी ते फ्रुटिंग ड्युरेशनमध्येच गेलो होतो मी. तिथे मला प्रत्यक्षात बघायला भेटले प्लांट्स आणि मग त्यांना मी लगेच त्यांना मग ऑर्डर वगैरे करून ते केले. तर मला नियरली वन रोप मला 300 रुपयामध्ये पडलं आहे.
ज्या शेतकऱ्यांना ॲव्होकॅडोचं रोप लावायचं आहे किंवा त्याची शेती करायची आहे तर परमेश्वर सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर सर, तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या नर्सरीची माहिती देऊ शकता आणि तुमचा मोबाईल नंबर पण शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकता, जेणेकरून शेतकरी तुम्हाला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करतील आणि सर्व माहिती तुमच्याकडून घेतील.
अवोकॅडो जी शेतकरी अवोकॅडो लागवड करणार आहेत त्या शेतकऱ्यांना एक अगोदर मी एक सल्ला देतो, जेणेकरून अवोकॅडो लागवड करण्या अगोदर त्यांनी स्वतः शेतावर आलं पाहिजे, शेती पाहिली पाहिजे, किती बाय कितीवर लागवड आहे ती पाहिली पाहिजे आणि त्याच्यानंतर रोपं निवडताना कमीत कमी एक 6 महिने ते 8 महिने कालावधीचे रोपं निवडले पाहिजे. तसं आपल्या संदीप सरांनी हे रोपं निवडले, त्यांचं आज 8 महिन्याचं रोप स्वतः आपण आज शेतावर त्यांच्या आहे. आणि त्यासाठी माझा मोबाईल क्रमांक आहे 7875185032.
तर आज आपण अर्का सुप्रीम ॲव्होकॅडोची लागवड करणार आहोत. तर एका एकरमध्ये सर किती कलम लागतील?
एक एकरमध्ये ॲव्हॅकडोचे 12 बाय 12वर 300 झाडं ची लागवड करू शकतो आपण एक एकरमध्ये.
आणि जे लागवड केल्याच्या नंतर 3 वर्षात त्याला फळधारणा व्हायला सुरुवात होते, तर पहिल्या वर्षी उत्पन्न किती होते?
पहिल्या वर्षी एक झाड प्रति 5 ते 10 किलोप्रमाणे पहिलं उत्पादन सुरू होतं आणि एक एकरमध्ये कमीत कमी आपल्याला 1.5 टनापासून सुरुवात होते.
आणि जर कमाईच्या हिशोबात जर आपण जर बोललं तर एक मार्केट भाव, तर त्यानुसार जर गणित जर केलं तर पहिल्या वर्षी किती कमाई होऊ शकते?
पहिल्या वर्षी बाजार भाव आणि चांगला रेट राहिला, क्वालिटी आणि क्वांटिटी जर जर आपल्याला मिळाली तर कमीत कमी आपलं पहिलं वर्ष 2 ते 2.5-3 लाखापासून सुरुवात होईल, हे आपल्याला असं अपेक्षा आहे.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. तर मित्रांनो, ही होती अवोकॅडो फळाबद्दल पूर्ण माहिती. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. जय जवान, जय किसान.